जनता विद्यालयाच्या उज्ज्वल रंगामांच्या वती पुन्हा एकदा महेंद्र शेख कोरे फाउंडेशन याच्या महत्व खोकोली युथ आयोजन केलेलं आहे ज्या पद्धतीने तुम्ही रायगड महोत्सव आणि आमदार साहेबांवरती प्रेम दाखवलेलं आहे त्याच पद्धतीने चोवीस तारखेला सुद्धा यायचं आहे सर्वांना त्या ठिकाणी प्रवेश निशुल्क असणार आहे त्यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त लोकांनी त्या ठिकाणी कार्यक्रमाला यायचं आहे हा कार्यक्रम जो होणार आहे चोवीस तारखेचा हा एक वेगळा पद्धतीचा कार्यक्रम आहे ज्यामध्ये आपण खोकोलीतील स्थानिक कला देणार <sk> आहोत स्थानिक कलाकारांचे डान्स सिंगिंग आणि लहान मुलांचा फॅशन शो मोठ्या मुलांचा फॅशन शो आणि आर्थिक सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम केलेल्या विविध व्यक्तींचा त्या ठिकाणी आमदार महेंद्र शेठ यांच्या मार्फत सत्कार करणार हो, आहोत त्याचबरोबर दोन मराठी सिरियलचे ऍक्ट्रेस सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत त्यांची नावं उद्या आपण जाहीर करणार आहोत कारण महोत्सवचा जो माहोल त्याचा टेम्पो आम्हाला असा ठेवायचा होता म्हणून कोकोन्यूज फेस्टिव्हलची ची ऍडवर्टायझिंग आम्ही थांबवली आणि उद्यापासून पुन्हा एकदा कोकण यूज फेस्टिवल जवळ बोलतोय विनंती करेल की सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने दत्ताविद्यालयामध्ये चोवीस जानेवारीला येत्या शुक्रवारी संध्याकाळी सहा ते रात्री एक वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालू आहे जवळपास त्या कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा कारण त्या कार्यक्रमाचं मेन अट्रॅक्शन म्हणजे विस खोपोली आणि मिस्टर खोकोली फॅशन शो आणि इंटरनॅशनल लेवलचे कॉस्ट्युम्स त्या ठिकाणी रिप्रेझेंट केले जाणार आहेत तर म्हणूनच मी या ठिकाणी उपस्थित आहे आयोजकांनी मला ही बोलायची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि शेवटचे लाईन सांगतो की माझा कार्यक्रम जो होणार आहे त्याचं एकवीस वर्ष आहे दोन हजार चार पासून हा कार्यक्रम होतोय तर मला अपेक्षा आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहणार धन्यवाद सर माझ्या घडामोडी आणि महत्वाच्या अपडेट्ससाठी महाराष्ट्र न्यूज नाईन ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ला क्लिक करा तसंच आपल्या फेसबुक पेज लाईक आणि शेअर करा